लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
आळसंद गावात आज उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कारण होते अमोल दादा बाबर यांच्या वाढदिवसाचे औचित्य. या वाढदिवसानिमित्त गावात विशेष उपक्रम राबवण्यात आला. गावकऱ्यांना गोडधोडाचा आस्वाद मिळावा म्हणून जलेबी वाटप करण्यात आले. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. गावात ऐक्य, आनंद आणि आपुलकीचे वातावरण या जलेबी वाटपामुळे अधिक खुलले. अमोल दादा बाबर यांच्या सामाजिक कार्याचा आणि लोकांशी असलेल्या जवळच्या नात्याचा प्रत्यय या उपक्रमातून पुन्हा एकदा आला. गावकऱ्यांनी दादांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देत त्यांच्या दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्याची कामना व्यक्त केली.
युवक नेते अमोलदादा बाबर यांचा आज वाढदिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. आमच्या सर्व आळसंदवासीय सर्व कार्यकर्ते, आमचे किरण बापू असतील, गावचे विद्यमान सरपंच असतील, खंडेराव पाटील, हे सर्व प्रमुख कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांनी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी एक स्तुत्य उपक्रम अमोलदादांच्या वाढदिवसानिमित्त दिवस आम्ही साजरा करीत आहोत.
खंडूभाऊ असतील, हिम्मतभाऊ असतील, किरण बापू यांच्या सगळ्यांच्या हस्ते आम्ही जिलेबी वाटपाचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात चालू केलेला आहे.
आनंद लोकांच्यातून होतो आणि मोठ्या उत्साहामध्ये दादांचा वाढदिवस करायचा असे अ, सर्व नियोजन, याचं सर्व नियोजन आमच्या गावचे माजी सरपंच किरण बापू असतील आणि युवा नेते खंडेराव जाधव असतील किंवा आमच्या गावातील मान्य सुहासभैया बाबर युवा मंचचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्या वतीने आज नियोजित केलेला कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो.